नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मॉरिशसच्या सत्तावन्नव्या राष्ट्रीय दिन समारंभासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अतिथी म्हणून उपस्थित राहणार. यापुढे कर्नाटकात बस सोडायच्या की नाही या संदर्भात विचार केला जाईल, राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं वक्तव्य. परळीत आमदार सुरेश धस यांचा काळे झेंडे दाखवून ताफा अडवण्याचा प्रयत्न. आणि कर्नाटक सरकार विरोधात कोल्हापुरात ठाकरे शिवसेना गट आक्रमक. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मॉरिशसच्या सत्तावन्नव्या राष्ट्रीय दिन समारंभासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. मॉरिशसचे प्रधानमंत्री नवीन रामगुलम यांनी संसदेत ही घोषणा केली आहे. प्रधानमंत्री मोदी यांचे आदरातिथ्य करणे हा मॉरिशससाठी सन्मान असल्याचं रामगुलम यांनी म्हटलंय. कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे महाराष्ट्राच्या एस टी बससह ड्रायव्हरला मारहाण करणे आणि काळं फासण्यात आल्याच्या घटनेवर आता कडक भूमिका घेतली जाण्याची शक्यता आहे. जे झालं ते चुकीचं झालं, तसं व्हायला नको होतं, अशी प्रतिक्रिया राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यापुढे असं काही घडल्यास त्यावर कडक भूमिका घेण्यात येणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. यापुढे कर्नाटकात बस सोडायच्या की नाही या संदर्भात विचार केला जाईल, असं सरनाईक म्हणाले. परळीत आमदार सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवून ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला असून यावेळी कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आमदार सुरेश धस हे आज महादेव मुंडे कुटुंबियांची भेट घेण्यासाठी परळीत गेले असता त्यांचा ताफा अडवण्यात आला. यावेळी सुरेश धस मुर्दाबाद, परळीचे वाटोळे करणाऱ्याचा धिक्कार असो अशा घोषणा देत सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. कर्नाटकात कन्नड संघटनांच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील एसटीला काळं फासून चालकाला मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. मध्यवर्ती बसस्थानक परिसरात कर्नाटकच्या एसटींवर भगवा झेंडा फडकवून कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. यावेळी घडलेल्या घटनेविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त करण्यात आला असून आंदोलनादरम्यान पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. शिवसेना रस्त्यावर उतरल्यास कर्नाटकातील लोकांना पळता भुई थोडी होईल असा इशाराही आंदोलकांनी दिलाय. फरार कृष्णा आंधळे याला तातडीने अटक करणं गरजेचं आहे. त्यासोबत सहआरोपी म्हणून महाजन आणि राजेश पाटील या दोघांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. या अधिकाऱ्यांना सहआरोपी करण्याच्या मागणीसाठी आमदार धस केज पोलीस ठाण्यात गेले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
तीनशे सातचा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्य नियमाने भेटत होते आणि केज पोलीस स्टेशनमधल्या काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहे, सीसीटीव्ही मध्ये सुद्धा गप्पा मारताना. आता तीनशे सातच्या फरार आरोपी बरोबर जर पोलीस स्टेशन मधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे? हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही. हा तीनशे सात मध्ये ऑलरेडी फरार आहे आणि फरार असताना केजच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे. मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे, तर हे दोन्हीही लोक, महाजन अजून सस्पेंड नाहीत, फक्त राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे. महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जळगावच्या चोपडा तालुक्यात विकास कामांचा धडाका सुरू आहे. आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते चोपड्यात विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडलंय. शासनाकडून चोपडा तालुक्यातील बऱ्याच गावांना निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. दरम्यान चोपडा तालुक्यातील ज्या ठिकाणी विकास कामांचं वर्क ऑर्डर मंजूर झालंय त्या ठिकाणी जाऊन सोनवणे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. या प्रसंगी तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीडमधील वीज पुरवठा बंद ग्राहकांनी अभय योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन उपकार्यकारी अभियंता सय्यद यांनी माध्यमांसमोर केलंय. अभय योजना ग्राहकांसाठी उपयुक्त असून अधिक माहितीसाठी महावितरण कार्यालयाला संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. ही मोहीम एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे.
मी एम जी सय्यद, उपकार्यकारी अभियंता, केस उपविभाग. केस उपविभागाकडून सर्व ग्राहकांना मी विनंती करतो की आपल्याकडे पी जे कायमस्वरूपी पिढी झाले, घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक, त्यांच्यासाठी आपल्याकडे पीडी ॲम्नेस्टी स्कीम म्हणून आलेली आहे. त्या योजनेअंतर्गत आपल्याला पीडीच्या बिल जे थकीत झालेलं आहे ते भरता येईल. त्या थकीत पीडी ॲम्नेस्टी स्कीममध्ये आपण जे पूर्ण रक्कम जी आहे त्या त्याच्यामध्ये व्याज दंड माफ होणार आहे आणि दहा टक्के त्याचा सूट भेटणार आहे. एखाद्याचं बिल अगर शंभर रुपये असेल तर आणि त्याचं व्याज दंड अगर वीस रुपये असेल तर ते राहिले ऐंशी रुपये. ऐंशी रुपयाला दहा टक्के सूट असं मिळून त्याला सत्तर रुपये त्याला बिल भरावं लागेल. अशी ही योजना आहे. तर आपण या योजनेचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा. जास्त माहितीसाठी आपण उपकार उभय इथं संपर्क साधावा.
गोंदियाच्या तिरोडा वनपरिक्षेत्रातील तीन वनाधिकाऱ्यांनी खोटी वृक्ष लागवड करून तसंच झाडावरून पडून मृत झालेल्या व्यक्तीला वन्यजीवांच्या हल्ल्यात मृत पावल्याचं दाखवून शासकीय रकमेचा अपहार केल्याप्रकरणी वन अधिकाऱ्यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आलंय. तिरोड्याचे R F O R G Moon, वडेगावचे अब्दुल दुर्रानी आणि तिरोडा वन क्षेत्राचे शैलेंद्र पारधी यांना निलंबित करण्यात आलंय. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये हमाल मापाडी कायदा लागू करण्यात यावा या मागणीसाठी तालुक्यातील हमाल मापाडी संघटना आक्रमक झाल्या. आक्रमक झालेल्या हमाल मापाडींनी आज पिंपळनेर परिसरात असलेल्या सामोळे चौफुली सुरत बायपास हायवेवर रास्ता रोखून धरत आंदोलन केलं. यावेळी आंदोलक मापाडी कामगारांकडून सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. मागण्यांचे निवेदन तहसीलदार अधिकाऱ्यांना देण्यात आलं असून लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास येत्या काळात आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील राहुड घाटात सात वाहनांचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एक महिला ठार तर वीस ते बावीस जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. जखमींना नाशिक ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून अपघातामुळे वाहतूक ठप्प होऊन राहुड घाटात वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. राहुड घाटात वारंवार होत असलेल्या अपघातामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांची फसवणूक करून खोटी आणेवारी लागू केल्याने सर्वसामान्य शेतकरी विविध योजनेपासून वंचित राहत असल्याचा आरोप तालुक्यातील शेतकऱ्यांनी केलाय. महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आली असून शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यावर तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा चोवीस फेब्रुवारीला अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
निवेदन याच्याकरता देण्यात आले आहे की ह्या भातकुली भोंगळ कारभार आहे ह्या तहसीलचा, कारण की जे आणेवारी शेतकऱ्याची यांनी फसवणूक केली आहे. ज्या व्यक्तींनी वावरात रोटावेटर मारून त्यांची आणेवारीसुद्धा यांनी दाखवलेली आहे ह्या भ्रष्टाचारी तहसीलने. तर आमचं म्हणणं एकच आहे की जे शेतकरी बांधव उपोषणाला तहसीलच्या समोर बसले आहे त्यांनी आता आजचा तिसरा दिवस निघाला आहे, तरी त्यांच्यावर कुठल्याही प्रशासनाचं हे नाही आहे. जर यांच्या मागण्या येत्या दोन दिवसात जर यांनी निकाली लावल्या नाही तर आम्ही भातकुली तहसील, भातकुली स्टॉप ते भातकुली तहसीलपर्यंत अग्न अर्धनग्न लोटांगण घेऊ. आम्ही जर यांनी जरी आमचं हे केलं नाही तर आम्ही सर्व शेतकरी उपोषणाला बसू, अशी आम्ही या तहसीलला आमच्या निवेदनाद्वारे आम्ही हे करत आहे.
जालन्यात कारमधून वाहतूक केला जाणारा प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी पकडलाय. तालुका जालना पोलिसांनी ही कारवाई केली असून सात लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना ते अंबड रोडवरून अतिवेगाने जाणाऱ्या कारचा संशय आल्याने पोलिसांनी कारचा पाठलाग करून गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये अवैधरित्या वाहतूक केला जाणारा गुटखा पोलिसांना मिळून आलाय. या प्रकरणी कार चालकास ताब्यात घेण्यात आलं असून तालुका जालना पोलीस अधिक तपास करतात.
नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार शिक्षण प्रक्रियेमध्ये झालेले बदल शिक्षकांना लक्षात यावेत, यासाठी नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलं. या प्रशिक्षणात क्षमता आधारित अध्ययन व अध्यापन क्षमता आधारित मूल्यांकन, एकविसाव्या शतकातील कौशल्य, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा, समग्र प्रगतीपत्रक एच पी सी आदी संकल्पनांची ओळख शिक्षकांना करून देण्यात आली. यावेळी गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केलंय. जालन्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात रांगोळी आणि पोस्टर मेकिंग स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. यावेळी रांगोळी आणि पोस्टरच्या माध्यमातून क्षयरोगाविषयी जनजागृती करण्यात आली. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत जालना जिल्ह्यात निक्षय आठवडा राबविण्यात येतोय. त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये क्षयरोगाविषयी जनजागृती होण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात जालना येथील परिचर्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत क्षयरोगाविषयी जनजागृती केली. महाड तालुक्यातील बारसगाव येथे ओम साई क्रिकेट क्लब तर्फे ओम साई चषक दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. विद्युत प्रकाश झोतात खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेत स्थानिक तसेच परिसरातील नामांकित संघ आमने सामने भिडणार आहेत. विधान परिषद सदस्य अनिकेत तटकरे यांच्या हस्ते या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. क्रीडा क्षेत्र हे युवा पिढीसाठी एक उत्तम व्यासपीठ आहे. स्पर्धात्मक खेळ हा आपल्याला जिंकण्याची आणि हरल्यावर पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देतो, अशा शब्दात अनिकेत तटकरे यांनी खेळाडूंना प्रोत्साहन दिलं.
मैदान हे नेहमी आम्हा सर्वांनाच हे स्फूर्ती देणारं स्थान आहे. त्याच्यातून खेळाडू वृत्ती आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची, कारण एका व्यक्तीमुळे किंवा एका प्लेयरमुळे तो काय सामना जिंकता येत नसतो. सगळ्यांनी प्रत्येकाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली की विजय त्या ठिकाणी सुखकर होतो. बॅटिंग चांगली केली तर बॅट्समननी त्या ठिकाणी ओपनिंगनी ओपनरनी चांगली ओपनिंग पार्टनरशिप केली तर स्कोअर चांगला होतो आणि तो डिफेंड करत असताना गोलंदाजांनी आणि क्षेत्ररक्षणाने त्यांना साथ दिली तर सामना जिंकण्यास मदत होतो. हेच या क्रिकेटच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळतं.
या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.